मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. अहिल्यानगर दक्षिण जिल्ह्याला वरदान ठरलेल्या मुळा धरणामधनं 9 जुलै रोजी मुळा नदी पात्रामध्ये पाणी सोडण्यात आलंय. मुळा धरण पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे. त्यामुळे जुलै महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये धरणामध्ये सुमारे 70% पाणी साठा झालाय. त्यामुळे शेतकरी वर्गामध्ये समाधानाचं वातावरण पसरलंय. अहिल्यानगर जिल्ह्याला वरदान ठरलेले मुळा धरण हे साधारणपणे 15 ऑगस्टपर्यंत भरत असते. परंतु चालू वर्षी गेल्या 8 दिवसांपासून मुळा धरण पाणलोट क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे मुळा धरणामध्ये पाण्याची प्रचंड आवक झाली आहे. 9 जुलै रोजी संध्याकाळी 6 वाजता 26,000 दशलक्ष घनफूट पाणीसाठा असलेल्या मुळा धरणामध्ये 18,000 दशलक्ष घनफूट म्हणजेच सुमारे 70% पाणीसाठा झालाय. तसेच 4,000 क्युसेक्स पाण्याची आवक सुरू आहे. पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस आणि पाण्याची आवक पाहता मुळा धरण प्रशासनानं आज पाणी सोडण्याचा निर्णय घेतला. मुळा धरण मुख्य अभियंता सायली पाटील यांच्या हस्ते कळ दाबून 3,000 क्युसेस पाणी नदीपात्रामध्ये सोडण्यात आलंय. यावेळी शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष रविंद्र मोरे, मुळा धरण कार्यकारी अभियंता सायली पाटील तसेच उपविभागीय अभियंता विलास पाटील, शाखा अभियंता राजेंद्र पारखे तसेच संदीप म्हसे, आसिफ पटेल यांच्यासह पत्रकार या ठिकाणी उपस्थित होते. या प्रसंगी मुळा नदी पात्रालगत राहणाऱ्या लोकांनी सतर्क राहण्याचा इशारा धरण अभियंता सायली पाटील यांनी दिलाय. चालू वर्षामध्ये राज्यात सर्वत्र जोरदार पाऊस सुरू आहे. जुलै महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्येच मुळा धरण भरत आलं आहे. नदीपात्रामध्ये पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. त्यामुळे आता धरणाच्या डाव्या कालव्यामधनं मुसळवाडी तलावामध्ये पाणी सोडण्यात आलंय. तसेच वांबोरी चारीच्या माध्यमामधनं पुढील सर्व तलाव भरून द्यावे अशी मागणी शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष रविंद्र मोरे यांनी केली आहे.
अहिल्यानगर जिल्ह्याला वरदान ठरलेले मुळा धरण आज जुलै महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात सुमारे 70% भरले असून पुढे पाणलोट क्षेत्रात मुसळधार होणारा पाऊस तसेच पाण्याची आवक पाहता धरण प्रशासनाने आज या ठिकाणी पाणी सोडण्याचा निर्णय घेतला आणि आज सायंकाळी 6 वाजेदरम्यान मुळा धरणाचे 11 दरवाजे उघडून मुळा नदी पात्रात सुमारे 3000 क्युसेस पाण्याचा विसर्ग करण्यात आला आहे. मुळा धरणातून पाणी सोडल्यामुळे धरण क्षेत्रातील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे. या ठिकाणी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रविंद्र मोरे यांनी विसर्गाच्या पाण्यातून तलाव भरून देण्याची मागणी केली आहे.
राहुरी तालुक्याची नव्हे नव्हे तर नगर जिल्ह्याची जीवनदायिनी म्हणून समजले जाणारा मुळा धरण आज हे 70% भरले आहे आणि त्यातून मुळा नदी पात्रात 3000 क्युसेक इतक्या इतक्या प्रमाणात पाणी सोडण्यात आलेलं आहे. तर आज आपल्या शेतकऱ्याच्या दृष्टीने ही अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की आज आपलं धरण जुलै महिन्यातच 70% भरलंय. तर अशी आशा आहे का लवकरात लवकर मुळा धरण भरून खाली जायकवाडी धरण सुद्धा भरण. पण प्रशासनाला त्याचबरोबर एकच विनंती मी करतो की मुळा धरण भरलंय, जे ओव्हरफ्लोचं पाणी चाललंय त्यातून आमचं मुसवाडी तलाव हा लवकरात लवकर भरून देण्यात यावा व तसेच खाली वांबोरी चारीला पाणी सोडून जे वांबोरी चारी खाली जे छोटे छोटे तलाव आहे ते पण भरून देण्यात यावे म्हणून, कारण की धरण भरल्यानंतर जे काय पाणी शिल्लक राहील ते पूर्ण पाणी हे पुढील आवर्तनासाठी शिल्लक राहील आणि शेतकऱ्यासाठी ती अत्यंत आनंदाची गोष्ट असेल.
मुळा धरणातील आज पाणीसाठा 18,155 दलघपू इतका झालेला आहे. धरण जलाशय परिचालन सूचीनुसार तो साठा स्थिर ठेवून उर्वरित पाणीसाठा अप्पर गाईड कर्वनुसार नदीपात्रात सोडण्यात येत आहे. 3000 क्युसेक्सनी धरणाच्या 11 वक्र दरवाजातून पाणी सोडण्यात आलेलं आहे. प्रत्येकी गेट 15 सेंटीमीटर इतक्या उंचीने उचललेला आहे. येणारी आवक ह्याच्यानुसार विसर्गामध्ये कमी जास्त होण्याची शक्यता आहे. नदीकाठच्या सर्व लोकांनी सतर्क राहावं. जी वस्तू, जे तुमचे शेती अवजार आहेत त्याच्या सुरक्षित स्थळी हस्तांतरित करावे. नदीपात्रामध्ये प्रवेश करू नये. धन्यवाद.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.